Audio Jungle. Audio Jungle.
आजचा विषय असा होता आमचा की मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळण्याबाबत. तर त्या संदर्भात मी 1 तारखेपासून मी उपोषणाला बसणार आहे, आमरण उपोषणाला क्रांती चौकामध्ये. तर आता जी मागणी चालू आहे तर याच्यामध्ये विशेष म्हणजे पूर्ण महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी. पण आमचं म्हणणं असं आहे की मराठवाड्यातल्या मराठ्यांना फक्त ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाला बसणार.
कुठून आले तुम्ही?
आम्ही अंबड,
गाव?
धनगर लिपी, अंबड तालुका, अंबड.
थांबा, त्यांचं होऊ द्या ना, राजे भाऊ. चालू चालू.
आणि जर मराठवाड्यातील मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालं तर उर्वरित महाराष्ट्रातील मराठ्यांना EWS आपोआप फायदा होतो. आता ऑलरेडी विषय असा आहे की महाराष्ट्रातील विदर्भ, खानदेश आणि कोकणातील काही ठिकाणी मराठ्यांना ओबीसी आरक्षण आहे. फक्त आम्हीच मराठवाड्यातील मराठा हा ओबीसी आरक्षणापासून वंचित आहे. तर आम्हाला जर ओबीसी आरक्षण मिळालं तर मराठवाड्यातील मराठ्यांचा प्रश्न सुटतो आणि खरी गरज ओबीसी आरक्षणाची मराठवाड्यातील मराठ्यांनाच आहे. तर त्या मागणीसाठी मी उपोषणाला बसणार 1 तारखेपासून. या दुसरा विषय असा आहे की सध्या जी शासकीय पोलीस भरती चालू आहे, पोलीस भरती, याच्यामध्ये जे मराठा विद्यार्थी आहे की ज्यांनी EWS म्हणून फॉर्म भरले होते आणि त्यांच्या काही ठिकाणी सिलेक्शन झालेले आहे, म्हणजे नाशिक ठिकाणी 5-6 विद्यार्थी, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तसे विद्यार्थी ते, तर त्यांची जी तात्काळ त्यांना जॉईनिंग करून घेण्यात यावं. तर काय झालं, आमचं SC आरक्षण मिळाल्यामुळं EWS मधून आमचा म्हणजे मराठा समाजाने ऑटोमॅटिक जाऊन वगळला गेलो. तर हे जे मिळालेलं 10% आरक्षण आहे, आता सरकारने दिलं ते त्याबद्दल काही नाही, पण आम्हाला मराठवाड्यातील मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण आणि मग जे उर्वरित महाराष्ट्र आहे तिथल्या मराठ्यांना EWS त्याचा आपोआप फायदा होईल. ही अशी एक मागणी आहे आमची. नाही, पण आमचे विद्यार्थी त्या नुकसान आहे ना, आमचे 8-8 महिने पेपर उशिरा झाले.
त्यांच्यामुळे झालं का सरकारमुळे झालं नुकसान?
ते दोघांची चुकी ती, सरकारची पण आणि आंदोलकाची पण. पण यात आमचा काही दोष नाही ना विद्यार्थ्यांचा.
नाही नाही, तुम्ही 10 नाही नाही 10% आरक्षण तुम्ही जर नाकारलं असतं, तुम्ही जर म्हणलं असतं EWS चालू ठेवा, तर तुम्ही जर ओबीसीतून लागतं, मग कसं काय घेतलं तुम्ही EWS आरक्षण कसं काय नाकारलं तुम्ही?
कोणतं? नाही नाही, आम्ही कुठं नाकारलं ते. आता हे आंदोलक आणि सरकार याच्यामधला समन्वय झाल्यामुळे चुकी झाली, ती आमच्या विद्यार्थ्यांचा त्यात नुकसान झाला ना.
तुम्ही 10 नाही नाही 10%
यात
10% घ्यायचं नव्हतं ना, तुम्ही सांगितलं होतं जे सरकारने दिलं ते.
कोणतं झालं ते? अहो तर मग तेच विषय, माझं तेच म्हणणं आहे ना की मराठवाड्यातल्या मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण मिळालं पाहिजे. मराठवाड्यातल्या मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालं.
तुम्ही कधीपासून
1 तारखेपासून
मागणी काय? ओबीसीतून आरक्षण.
मराठवाड्यातील मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण.
तुमचा पाठिंबा नाही का त्यांना, जरांगे पाटलांना?
काय नाही नाही, पाठिंबा म्हणजे आम्ही होतो ना त्या आंदोलनात, पण आता काय झालं, ते आंदोलन आता ते भिजत घोमटं पडलेलं आहे, त्यामुळे ते किती दिवस चालणार?
आता नाही का? हम्म.
पण आता आमच्या विद्यार्थी नुकसान हो राहिला. EWS आमचं घरी कमा झालं, EWS नुकसान झालंच. EWS मध्ये म्हणजे मुस्लिम कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा फायदा होतोय. कट ऑफचा फरक डायरेक्ट 10, 15, 20 मार्काचा येऊ राहिला. इथे एक एक मार्कासाठी आमचे विद्यार्थी तळमळ चालू आहे. आणि विशेष म्हणजे 8-8, 9-9 महिने पेपर लेट झाले, याला जबाबदार कोण आहे? आमच्याकडे त्याला विरोध नाही, सरकारला समर्थन नाही. आमच्याकडे दोन्ही आजच्या घडीला आम्ही आंदोलन म्हणून आमचं मनोजदादा पण आमचं समर्थन आहे, पण किती दिवस चालणार आहे गोष्टी?
अहो, पण तुम्ही पहिल्या वाक्यात म्हटलात आत्ताच की त्यांचं आंदोलन भरकटलंय, वरून म्हणताय समर्थन पण आहे, वरून म्हणतायत आम्ही आंदोलन पण करू, उपोषणालाही बसू.
हो ना. अहो
एक्झॅक्ट तुमची भूमिका क्लिअर करा की तुम्ही सोबत आहात का विरोधात आहात?
आता ऐकून घ्या सर, माझी मी कोणाच्या विरोधात पण नाही, मी समर्थनात पण नाही. माझी एकच भूमिका आहे की मराठवाड्यातील मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण आणि उर्वरित मराठ्याला EWS आपोआप फायदा होतो. हे तुम्ही असं मला पण नका समजू की कोणाच्या विरोधात आहे किंवा समर्थनात आहे.
तुम्ही असं नाही ना, मग
आज कालपर्यंत होतो, पण आज हे माझा हे विद्यार्थ्यासाठी प्रश्न आहे, कारण आमचे ऑर्डर ऑलरेडी 8 महिने आम्ही पेपर लेट झाले आमचे.
बरं, आंदोलनात किती विद्यार्थी किंवा किती लोक असतील तुमच्या इथं?
आता विद्यार्थी आतापर्यंत मला खूप जण समर्थन होतं, पण आज ते नंतर आंदोलनात येणार आहे पोरं, आज काही उपोषणाला येणार आहे, उपोषणाला विद्यार्थी येणार आहे.
साधारण किती लोक असतील?
परवानगी दिली पोलिसांनी?
नाही, ते अजून कायदेशीर बाकी आहे. कायदेशीर बाजू अजून पूर्ण काम करायचं
तुम्ही MPSC वगैरे काही करता का?
मग आता कशामुळे
नाही. मी महावितरणचा विद्यार्थी, महावितरण महापरीक्षा नाही का गव्हर्नमेंट,
तुम्ही आंदोलन परवानगी मिळाल्यावर?
परवानगी घ्यायची ना 1 तारीख, त्यासाठीच केलेली होती.
परवानगी नंतरच तुम्ही.
अरे, सध्या जरा राजकीय वातावरण तापेल इतकं, त्यांचं तर तुम्हाला परमिशन मिळेल का?
भाऊ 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 फोन आहे.
आता हे बघा, राजकारणाचं आणि आम्हाला याचं काही घेणं देणं नाही सर. विषय काय आहे, हे जे भिजत घोमटं पडलेलं आहे हे कुठेतरी पटकन निकाल लागला पाहिजे.
पत्रकार बोलतो भाऊ.
जर मराठवाड्यातल्या मराठ्याला आरक्षण भेटलं तर आमचा विद्यार्थी मराठा समाजाचा EWS मधून पण नुकसान होऊ राहिलं.
ओके.
हे विषय ते दोन्ही बाजूला राहिले, ते आम्हाला सरकारशी काही घेणं देणं नाही.